तिचं बाळ गेलं पोटामध्ये
तोडून या टाकलीस नाळ,
आणि माझ्यावर नाव घेते की तुझ्यामुळं माझं बाळ पोटामध्येच मिसकॅरेज झालं गेलं म्हणून माझ्या टेन्शनमुळं.
कपाळी लिवलं.
ते दो दोघं नवरा बायको इतकं मला काल खूप काय काय बोलले दुपारी. हां, तिला म्हणते मी तू तुझी काळजी घे, काळजी घे, तरी तिने ऐकलं नाही. शेवटी ते झा व्हायचं ते असे बोलायला नाही पाहिजे, पण झालंच का नाही. आता तिचं बाळ, आता मी तिला मी किती म्हणते तुझी काळजी घे, काळजी घे, तरी तिने तिच्या मनाचंच खरं केलं. तिचा नवरा पण मला इतकं बोललं की माझ्यामुळंच ते त्यांचं बाळ गेलं म्हणून. तिने तिची काळजी घेतली नाही, काय नाही. आता शेवटी माझ्यावर दोष दिला, माझ्यामुळं म्हणतात की तुझं माझं बाळ गेलं, तिचं बाळ गेलं म्हणून. किती नवरा तिचा तर नवरा मला किती काय काय बोलला की तुझ्यामुळं तुला सोडणार नाही मी, असं तसं, तुझ्यामुळं माझं बाळ गेलं, खूप काय. उलट तिचं काल दुखत होतं पोट दुपारी, तर मला मी म्हटलं काय नाही, म्हटलं देवाच्या आशीर्वादाने सगळं चांगलं होईल म्हटलं, दुखत असतं म्हटलं हे ते, हां काय नाही. तर ते दोघांनी एक शब्द नाही काढला, दोघं एक शब्द नाही बोलले मला. आ मी तू तुला किती म्हणते की तू काळजी घे, काळजी घे, तू कुणाचा विचार करू नको, कसला विचार करू नको, बाळ झाल्यावर बघू काय आहे हे ते. हां, तिला दुसरा महिना का काय लागणार होता, तिने म्हणजे तिने इतकं हे केलं ना मला. हां, आज ते सगळ्यांसमोर, घरच्या सगळ्यांसमोर काय म्हणते की तुझ्यामुळं माझं बाळ गेलं. तिने असं शब्द बोलायला तरी पाहिजे होता का? जरा विचार करून माणसाने बोलायचं ना की काय बोलायचं काय नाही म्हणून. मुलगी झोपली माझी इथं. अगं तू विचार करून बोल, तुझा नवरा, तू किती तुम्ही दोघं नवरा बायको मला बोलता. हां, सगळ्यांना घरच्यांना सगळ्यांना काय वाटेल की खरं माझ्यामुळं गेलं काय. तुला मी किती म्हणते की काय तू तुझी काळजी घे, दुसऱ्याचा नको विचार करू, कसला विचार नको करू, असं तसं हे ते, आणि तरी मला बोलते की तू अशीच करते, तू तशीच करते, आ लय टेन्शन दिलं तुम्हाला हे ते, तुला शोभतं का असं बोललं. मी तिचे जास्त व्हिडिओ बघितले नाही, पण तिचं असं असं मला कळालं मिसकॅरेज वगैरे बाळ गेलं म्हणून. मला एकदम कसं तरी झालं एकदम, म्हणजे खूप मला बेकार वाटलं. आ कसं करू मी, माझे मला मी कसं तोंड टाकू, मला ते समजाना झालंय. सॉरी मॅम बोल. ती म्हणजे कसं असतं ना, मी तिला चांगलं समजून सांगितलं, चांगलं बोलले, चांगला विचार केला, ती त्याचं धरणार नाही. हां, आणि मी तिला वाईट बोललेले, वाईट हे ते तेच सगळं तिला आठवायला लागलं.
बघ, पण मी माझ्यामुळं नको म्हणू ग. मला वाटतं का तुला तसं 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 व्हायला पाहिजे हे ते? तसं नको बोलू. माझ्यामुळं तुझ्यामुळं झालं हे ते, बाळ गेलं वगैरे हे ते, तसं नको बोलू. तू टेन्शन घेतलं असेल, तुला मी म्हटलं टेन्शन घेऊ नको तू, टेन्शन घेऊ नको तू, तरी तू माझं ऐकलं नाहीस. आता मला म्हणते की तुझ्यामुळं माझं बाळ गेलं. मम्मी ते तिकडंच आहे, तिच्याकडं, बहीण तिच्या घरीच आहे. मी माझी एकटी इथं. शेवटी तू तुझ्यामुळं सगळा तमाशा झाला. तू शेवटी सगळ्यांना प तोडणार आहेस माझ्यापासनं विश्वास हे करून. सगळा विश्वास तू माझा घरच्यांवर सगळं तोडून टाकणार आहेस. मुलगा झोप. एवढं वाईट नसतं का कोण? माझ्या मनात एवढं पाप विचित्र नाहीये. किती काय काय बोलतेस तू, किती काय काय बोलतेस. अगं जरा विचार करून बोल ग. तुझा नवरा का तिचा नवरा काय म्हणतो, तुला सोडणार नाही, तुला चुकी केली, तू लय तिला काय काय बोलली, तू तिला टेन्शन दिलं असं तसं. ती म्हणते की तुला सोडणार नाही, तू असं काय केलं, तुझ्यामुळं झालं सगळं. आ त्याचा काय प्रॉब्लेम असणार, त्याचं नाही धरणार ते, ते माझ्यामुळं झालं, मिक्स केलं. आ? आता हे माझ्या नवऱ्याला गोष्ट माहीत नाही. ही माझ्या नवऱ्याने गोष्ट जर बघितली ना तेव्हा मला स तेव्हा समजत की काय आहे म्हणून. आ त्यांना माझ्या नवऱ्याला कळालं किती बेकार होईल, काय होईल. तुझी इच्छा असेल ना मी तर नको राहायला, नाही बोलायचं तर नको बोलू, पण माझे तुझ्यामुळं झालं. तू व्हिडिओ ती का टाकली, तू व्हिडिओ ती डिलीट कर की माझ्यामुळं झालं म्हणून. जे समजदार लोक काय आहेत ते समजून घेतील, कळन त्यांना. पण काय जे लोक आहेत ते मला दोष देशील देतील ना दोष की तू खरंच तुमच्यामुळं झालं का असं, तुम्ही केलं का असं. हा तिच्या पोटात बाळे, मी कशाला तिला करू? मी तिला माझं काम सांगायचं होतं की तू असं नको करू ग, तसं नको करू ग. आ मी तुला सांगू सांगू थकले होते. नंतर बनव व्हिडिओ, नंतर काय करायचं ते कर. पण तू माझं ऐकलं का नाही? तू तुझ्या मनात सारखंच केलं, तुला वाटतं तसंच तू केलं. आ आता दोष मला दे, दोष मला ठरव. किती काय काय बोलले मी ते नाही ऐक. श- शपथ देवा शपथ मी नाही व्हिडिओ बघितला ती, ते थोडंच तिचं बघितलं, ते थंबनेल वगैरे आणि थोडं बोललेलं. पण तिचा नवरा मला खूप काय काय बोलला. ते थंबनेलवरनं मी तिच्या नवऱ्याचं बघितलं. पण नाही असं बोलायचं ग. एवढं काय म्हणजे मी विचारात पडले की ही गोष्ट खरं आहे का खोटं टाकलं त्यांनी, काय हे माझ्यामुळं झालं म्हणजे हे खरंच झालंय का माझ्यामुळं? आ खरंच झालेलं आहे का? आता मी तिच्या घरी जाऊ कसं? तिचा नवरा घरीच असणार आहे शंभर टक्के, कामाला जाणार नाही ते.
बघू मी तिच्या घरी जाते थोड्या वेळाने आणि काय म्हणते काय एकदा बघू, विचारू. मी व्हिडिओ वगैरे नाही काढणार, ती म्हणून अजून व्हिडिओ काढला. चांगलं बोललेलं तरी पण ती माझ्यावरच दोष देणार आणि मलाच दोषी ठरवणार. म्हणून मी बघते एकदा ट्राय जाऊन की काय म्हणते काय नाही. आणि त्यानंतर तिला म्हणते की असं दोष नको देऊ कुणाला, कुणामुळं कुणाला कधी दोष द्यायचा नसतो. तिचा माझा डायरेक्ट ती तोंडावरच डायरेक्ट दोघं नवरा बायको म्हणतात की तुझ तुझ्यामुळं हे असं तिचं बाळ गेलं, तुझ्यामुळं असं झालं. विचार तरी आला पाहिजे ना मनामध्ये कसं बोलायचं ते. माझ्यामुळं म्हणतात डायरेक्ट तुम्ही राव, माझ्यामुळं मी काय केलंय सांगा ना. मी चांगलं सांगितलेलं तुम्हाला दोघांना दिसलं नाही, चांगलं बोललेलं दिसलं नाही आणि तुम्ही दोघांनी मला दोषी ठरवलं. हां ठीक आहे, जसं तुम्हाला योग्य वाटेल ते करा, बघेल मी माझं पुढचं काय आहे ते. ठीक आहे बाई.